वर खाली नाही करू शकत, राईट? सो हे 10 वर्ष ट्रान्झॅक्शन आहे ते तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनेच इथपर्यंत आलो आणि हे शेवटचे 6 महिने आहेत तेही तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने इथपर्यंत आहोत. सो जस्ट एवढंच म्हणेन की लास्ट काही फ्यू डेज बाकी आहेत, काही लास्ट काही ह्या गोष्टी आहेत, पण आता इथे डेट न अनाऊन्स करण्याचं कारण तेच आहे की आपण एक स्पेसिफिक डेट घेऊन बसतो आणि त्या लेवलला तो 5 दिवस किंवा 10 दिवस आधीपासूनच त्या डेटवर एवढा प्रेशर आला जातो की तिथे जे वैयक्तिक डे टू डे लाईफमध्ये कामं होणार आहेत ती कामं होत नाही. मग याचा अर्थ असा आहे का की डेट नाही डिक्लेअर केले तर पेआउट किंवा पेमेंट कधीच होणार नाही? तर तसं काही नाहीये. जस्ट फक्त आपल्याला इंडिव्हिज्युअल लेवलला नेसेसरी गरजेनुसार किंवा पेशन्सनुसारच आपण ते गोष्टी कराव्या लागतील. बऱ्याच वेळा काय होतं की ब्रांचमध्ये गोंधळ उडतो, धमक्या येतात, लिगल थ्रेट्स प्रॉब्लेम्स येतो, न्यूज चॅनल वर खाली होतात. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून काय होतं की येणारी प्रोसेस ही लेट होते, येणारा प्रोसेस ही डिस्टर्ब होते आणि जेवढा आपण TWJ किंवा बाकीच्या प्रिमायसेस आणि प्लॅटफॉर्मवरती आपण ह्या निगेटिव्ह किंवा लिगल गोष्टी जर आपण आणत बसलो तर येणारी प्रोसेसच लेट होते, हे लक्षात घ्या. आपण मी मागच्या काही दिवसातल्या जाणाऱ्या गोष्टी तुम्ही ऐकल्याच असेल तुमच्या लेवलला, पण मी एवढंच म्हणतो, गोष्टी जेवढ्या वर्क केल्या आहेत तेवढ्या वर्क आहेतच गोष्टी, असं नाही की वर्क नाही झालेलं आहे. जस्ट फक्त कम्प्लिशनसाठी एक कोणतीही फिक्स डेडलाईन ठेवत नाही आहोत. म्हणजे अगदी असं म्हणजे की झाली तर एका दिवसातही गोष्टी कंप्लीट होतील आणि नाही झालं तर त्यांचा त्यांचा टाइम सुद्धा घेऊ शकतात. तर सिंगापूर डील ही पूर्णपणे ओपन आहे आणि ती कधीही क्लोज होऊ शकते. डोमेस्टिक काही डील्स आपल्या ओपन आहेत, त्याही कंप्लीट होऊ शकतात. इंडिव्हिज्युअल लेवलला, कॉर्पोरेट लेवलला काही डील आहेत आपल्या आपल्या बिझनेस मॉडेल्सवरती आहेत, रेव्हेन्यू मॉडेलवरती आहेत, किंवा जसं जसं तुम्ही इन्व्हेस्ट केला होता त्या उद्देशासाठी जर बिझनेससाठी तिथून काही रेव्हेन्यू व्यवस्थित येत असेल तर तोही तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकतो, राईट? तर जस्ट फक्त आता अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे. किंवा आता आम्ही 2 मीटिंग नागपूर आणि I guess माणगावची मीटिंग घेतली होती, त्याच्यामध्ये आम्हाला एवढं लक्षात आलं की लोक सपोर्ट करायला रेडी आहेत, लोक वाट बघायला रेडी आहेत. कारण अगदी 2016-17 पासून ते चिपळूण आणि माणगावमधून इन्व्हेस्टर्स आहेत आपले. सो अशा सगळ्या लोकांनी तो सपोर्ट जर केला तर आपण जे नवीन इन्व्हेस्टर्स किंवा आता 2023-24 ला जॉईन झालेत किंवा अगदी फेब्रुवारीमध्ये काही 25ला जॉईन झालेत तर त्यांना त्यांचा मार्ग योग्य प्रकारे आपल्याला विड्रॉल असेल किंवा पेआउट असेल तर त्यांना तो देता येऊ शकतो, राईट? तर जस्ट फक्त त्या प्रोसेसवर ट्रस्ट ठेवावा लागेल आपल्याला. कोणतीही गोष्ट जशी अडथळा येईल किंवा ती गोष्ट डिले होईल अशी गोष्ट करून काही उपयोग होणार नाही आपल्या गोष्टींना. तर आपण ऑफिसेस ओपन आहेत, लोक तुमच्याशी कनेक्टेड आहेत. वैयक्तिक लेवलला तुमचा जर प्रॉब्लेम समजून घेतला तर वन टू वन गोष्टीने आपण हे सगळे 10,000 प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो किंवा आपण 10 सोल्युशन्समध्ये हे 10,000 प्रॉब्लेमही सॉल्व्ह करू शकतो. फक्त आपल्याला समजून घेऊन डॉक्युमेंटेशन जे काही सपोर्ट असेल तो जर आपण एकत्र एकमेकांसाठी केला तर तो ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होण्यासारखा आहे, राईट? सो फक्त आपल्याला मुद्दा असाच आहे की आतापर्यंत जो सपोर्ट केला तसा सपोर्ट इथूनही पुढे राहू दे. तर तुमच्याशी वन टू वन आपण डिस्कस करू किंवा अगदीच उद्या किंवा परवापर्यंत तुम्हाला एक स्ट्रीमलाईन येऊन जाईल की कशा गोष्टी होणार आहेत, कशा गोष्टी वर्कआउट होणार आहेत, बिझनेस प्लॅन कसा राहणार आहे, की बिझनेसमधून कशा गोष्टी रिटर्न येणार आहेत. सगळ्याच गोष्टी फंडिंगवर अवेलेबल आहेत की आपल्या ज्या बिझनेस रेव्हेन्यू आहे त्याच्यावर पण अवेलेबल आहेत. काही गोष्टी कॉस्ट कटिंग किंवा काही गोष्टी ठिकाणी कॉस्ट द्यावी लागेल. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला प्लॅन आउट कराव्या लागतील, जेणेकरून जसं एक STC method म्हणतो आपण, ह्युमिलिटी, ट्रुथ आणि क्लॅरिटी. म्हणजे एक ग्राउंडवर राहून सत्य परिस्थिती लक्षात घेऊन क्लॅरिटीमध्ये एखादं जर काम झालं तर ते काम मार्गाला लागतं. आता मागच्या 6 महिन्यात 2-3 गोष्टी झाल्या की आपल्याला बऱ्याचशा गोष्टींनी क्लॅरिटी येत नव्हती की नक्की एक्झॅक्टली सिस्टमचं काय चालू आहे, नक्की सिस्टममध्ये कोण काम करतंय, कोणती ब्रांच चालू आहे, कोण सोडून गेलंय, कोण नवीन जॉईन झालंय, असं आपल्याला काहीही अंदाज येत नव्हता किंवा काही गोष्टींचा आपल्याला अंदाज लागत नव्हता, राईट? सो जस्ट फक्त आपण एवढंच म्हणूया की आता जर आपण एवढे 6 महिने थांबलोय तर आता आपण इंडिव्हिज्युअल लेवलला एकमेकांचं सोल्युशन काढणं इम्पॉर्टंट आहे. तुम्ही as a business partner, as a RM तुमच्या इन्व्हेस्टर्सशी कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्यांना वैयक्तिक लेवलला त्यांचा प्रॉब्लेम समजून घ्या आणि त्यातून तो बाहेर कसा पडू शकतो त्याच्यावरती आपण फोकस करूया, रादर की आपण अचानक 1000 लोकांवर फोकस केला तर कोणाचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, राईट? तर एवढंच म्हणेल की तुमच्याकडेही काही सोल्युशन्स असेल किंवा आमच्याकडच्या मार्गांना तुमच्याकडे काही मार्ग असतील की आपण कोलॅबरेटिव्हली काही करू शकतो, जॉईंटली काही करू शकतो, बिझनेस मॉडेलमध्ये काही करू शकतो, पेआउट्स आणि विड्रॉल्समध्ये कशा प्रकारे हँडल करू शकतो गोष्टी, हे जर आपण एकत्र वर्कआउट केलं चांगलं तर आपण चांगल्या पद्धतीने ह्याच्यातून बाहेर पडू शकतो. कारण लीगल, सोशल, पॉलिटिकल, मीडिया 11,000 कुटुंब आहेत. 11,000 कुटुंबांना त्याने कोणत्याही गोष्टीचा त्रास होणार नाही किंवा ऍटलिस्ट त्यांची अपेक्षा कायम राहील किंवा त्यांची आशा कायम राहील. अशा गोष्टी आपण जर एकत्र ठेवल्या तर त्या ऑटोमॅटिकली त्या गोष्टी हँडल होऊ शकतात. सो मी एवढंच म्हणेन की जसं प्रत्येकाचा प्रॉब्लेम हा प्रत्येकाचा असतो आणि त्यासाठी आपण जे ट्रान्झॅक्शन आणि ज्या गोष्टी केल्या त्या कम्प्लीट करायच्याच आहेत. Regardless of anything, TWJ is bound to give that money किंवा आम्ही ऑब्लिग्ड आहोत तुम्ही जे ट्रान्झॅक्शन आमच्याबरोबर केलं आहे ते कम्प्लीट करण्यासाठी. ते ट्रान्झॅक्शन कम्प्लीट करण्यासाठी आपण एकत्र जिंकू शकतो असं लक्षात घ्या. हे कधीही TWJ versus investor असं गोष्ट नसली पाहिजे. ह्यातून आपल्याला दोघांसाठीही सोल्युशन इम्पॉर्टंट आहे आणि दोघांचे जे सोल्युशन्स आहे ते पुढच्या 1, 2, 3 दिवसामध्ये आपण मांडू, 1 to 1 मांडू. कारण आता झूम मीटिंग्स किंवा ह्याच्यावरती काही तेवढा उपयोग राहिला नाही, कारण ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला फास्टेस्ट वे पॉसिबल पुढे नेणं गरजेचं आहे आणि इंडिव्हिज्युअल लेवलला जर आपण काम केलं एकत्र तर आपण त्याच्यातून व्यवस्थित बाहेर पडू शकतो. बरेच लोकांनी यवतमाळ, नागपूर, माणगाव, लोणेरे किंवा नवी मुंबईतून बरेच लोकांनी मेसेजेस केलेत, तुम्ही नक्की कोणता सपोर्ट एक्सपेक्ट करताय, अजून किती दिवस वेट करायचा आहे किंवा अजून काहीही व्यक्ती गोष्टी कशा पुढे न्यायच्यात. सो असं समजा की क्रिटिसिझम ओके आहे, आलोचना ओके आहे, पण असं कोणतीही गोष्ट करू नका की जेणेकरून त्या प्रोसेसवर परिणाम होईल आणि तुमच्या येणाऱ्या पेआउट्स किंवा विड्रॉल्सना डिले होईल. सो ते जर झालं तर आपण म्हणजे आपल्या हातात काही गोष्टी राहत नाहीत, राईट? त्या लिगल गोष्टीच्या वेळेला जातात किंवा बाकी सोशली गोष्टी मोठ्या होऊन जातात. सो आपण जर एकत्ररित्या प्रॉपर प्लॅनिंगने, जर तुम्हाला पटलेल्या प्लॅनिंगने जर आपण बाहेर पडलो, तरच तुमच्या लेवलचा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, असं लक्षात घ्या. सो जस्ट कीप पेशन्स. जसं आजपर्यंत सपोर्ट केलाय, आजपर्यंत गोष्टी वर्कआउट केल्यात तुम्ही, आजपर्यंत गोष्टी पुढपर्यंत नेल्यात. सो बरेचसे प्रश्न येतात, अजून किती दिवस लागतील, कसं वर्कआउट होईल, काय वर्कआउट होईल. So one size fits all असं सोल्युशन नाहीये. एकच गोष्ट सगळ्यांसाठी सोल्युशन मिळेल असं नाहीये गोष्ट. तो काही इमर्जन्सीज आहेत, काही डिले चालू शकतात, काही वेट करू शकतात, काही कॉन्ट्रीब्युशन करू शकतात. सो अशा प्रकारे जर आपण ही गोष्ट पुढे नेली तर ऑटोमॅटिकली सगळ्यांचा ह्याच्यातून प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, राईट? तर फक्त एवढंच सांगेन की आजपर्यंत जे झालं त्यासाठी एक publicly apology we are expecting, की आम्ही जाहीर माफी मागतो त्या गोष्टीची की जो तुम्हाला त्रास सहन करावा लागला, जो तुम्हाला फ्रस्ट्रेशन आलं किंवा तुमचे काही प्लॅनिंग बिघडले, मॅरेजेस होते, हेल्थ केअर होते, एज्युकेशन होते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आमच्यामुळे तुमच्यापर्यंत त्रास सहन करावा लागला त्यासाठी खरंच दिलगिरी व्यक्त करतो. पण एवढं लक्षात घ्या की TWJ अजूनही थांबलेलं नाहीये, TWJ अजूनही कुठेही प्रॉब्लेममध्ये नाहीये. जस्ट फक्त ज्या काही प्रोसेसेस आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण प्रॉपर टाइमलाईन आणि ह्याच्यामध्ये घेऊया गोष्टी, आणि इंडिव्हिज्युअल लेवलला जर आपण कॉन्टॅक्टमध्ये व्यवस्थित करून घेतलं तर आपण ऑटोमॅटिकली त्या गोष्टीतून बाहेर पडू शकतो. ओके, सो एवढंच म्हणेन की जसं जसं आपल्याला पुढे जायचं आहे, जसं जसं आपल्याला गोष्टींपासून वर्कआउट करायचंय, त्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या आणि ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत आहेत किंवा तुमच्यापर्यंत तुम्ही बऱ्याचशा गोष्टीमध्ये आम्हाला सपोर्ट केला होताच, त्या गोष्टीमध्ये जर आपण एकत्र राहून जर बाहेर पडलो तर ह्या गोष्टी आपण व्यवस्थित सगळ्यांचे विड्रॉल्स, पेआउट्स आणि जे काही पेमेंट बाकी आहेत ते आपण देऊ शकतो, राईट? तर त्यासाठी जे काही असेल ते आपण वैयक्तिक कॉन्टॅक्टमध्ये राहू, टीम तुमच्याबरोबर कनेक्टेड राहील. जे काही असं काही नाही की जस्ट तुम्ही काही कॉन्ट्रीब्युशनच करणं गरजेचं आहे किंवा सपोर्टच करणं गरजेचं आहे. जस्ट फक्त वेट अँड वॉच केला किंवा एक संयम ठेवला तर तोही खूप सिस्टमसाठी व्यवस्थित हे होऊन जाईल. कारण जी मुलं आहेत ती आपल्यापैकी, आपण एकमेकांपैकीच आहोत, असं कोणी वेगळं नाहीये. तर एकत्र राहून जर सोल्युशन काढलं तर आपण ऑटोमॅटिकली ह्याच्यातून बाहेर पडू शकतो. Okay, so thanks for connecting. बरेच प्रश्न आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्याला अजूनही 17 ब्रांचेस कव्हर करायच्या. सो जस्ट मी एवढंच म्हणेन की जसे जसे अपडेट्स येतील, जसे जशा गोष्टी येतील तुमच्यापर्यंत पोहोचतील. असं कोणतीही फिक्स डेडलाईन किंवा कोणतीही फिक्स विड्रॉल डेट आता आपण डिक्लेअर नाही करत आहोत. जी कामं आहेत ती कामं तुमच्याबरोबर डिस्कस करून आपण त्या कामातून तुम्हाला जो कॉन्फिडन्स येईल त्यातूनच तुमची पेआउट आणि विड्रॉल डेट तुम्ही समजू शकता. कोणतीही गोष्ट एका वेळेला सगळ्यांसमोर काम होणार नाही, ती हळूहळूच काम होणार त्या गोष्टींपासून. जसं जसं वर्कआउट होईल, तुम्ही काही इनपुट्स टाकाल, तुमचं काही नेटवर्क सजेशन्स वापराल, त्यातूनही तुम्हाला त्या गोष्टी एकदम क्लिअर होऊ शकतात. जस्ट फक्त एवढंच म्हणेन की आपण एकत्रच जिंकू शकतो, कोणीही अपोजिट राहून किंवा एकमेकांच्या विरुद्ध राहून काही गोष्टी सॉल्व्ह होणार नाही. जस्ट फक्त एवढंच म्हणेन की एकदा जसं जसं वर्कआउट व्हायला सुरू होईल, तुम्हाला तो कॉन्फिडन्स वाढला की ऑटोमॅटिकली सगळ्यांमध्ये तो कॉन्फिडन्स येऊन जाईल. सो त्यासाठी तुमचं संयम आणि सपोर्ट या दोन गोष्टींची अपेक्षा आणि जसं म्हणतो की इथून पुढे काम करताना क्लॅरिटी जितकं राहील, ह्युमिलिटी राहील किंवा एक थॉटमध्ये जसं म्हणून ऍक्शन मोडवर आपण एकमेकांसाठी काम करू, तीच कामं आपण पुढपर्यंत करू शकतो. ऑलराईट, So thank you, thanks for connecting. Monday पर्यंत तुम्हाला अपडेट्स येऊन जातील. वन टू वन आपण कनेक्ट राहू. आपण बरेचसे कनेक्टेड आहोत एकमेकांशी. फक्त ही कॉमन अनाउन्समेंट होणं आवश्यक होतं की इथून पुढचा प्रवास कसा राहील. कारण तो प्रवास असंच आहे की there is no deadline for anything. आपण जसं जसं कामं कंप्लीट करत जाऊ, तसं तसं तुमच्या अकाउंटला पैसे किंवा तुमचं जे काही विड्रॉल रिक्वेस्ट, पेमेंट रिक्वेस्ट आहे ती कंप्लीट होईल. Okay, thanks for connecting. See you next time.